नमस्कार, माझं नाव किरण जाधव. नंदादीप आय हॉस्पिटलमध्ये गेली चौतीस वर्ष मी कार्यरत आहे. नुकतीच नंदादीप आय हॉस्पिटलनं आपल्या कार्यसेवेची पंचेचाळीस वर्ष पूर्ण केली. याच्यामध्ये बरेच बदल शस्त्रक्रियेत असू देत, अ, वैद्यकीय निदान करण्याचं म- यंत्रणा असू दे, याच्यामध्ये बरेच बदल या तीस चौतीस वर्षाच्या कालावधीत मी बघितले. सुरुवातीच्या काळात अ, दिलीप सर जेव्हा ऑपरेशन करायचे, अ, साध्या पद्धतीचं ऑपरेशन व्हायचं त्यावेळी, फेको वगैरे त्यावेळी अवेलेबल नव्हतं. तर त्यावेळी जवळजवळ आम्ही एक दो एक ते दोन दिवस पेशंटना ॲडमिट ठेवायचो. पथ्यसुद्धा त्यांना जवळजवळ महिनाभर करायला सांगायचो. म्हणजे अ, डोळ्याची काळजी ही पूर्ण महिनाभर घ्यायची, महिनाभर घराच्या बाहेर पडायचं नाही वगैरे असं सगळं सांगायचो. पण जेव्हा फेको पद्धत सुरू झाली, दिलीप सरांनी शहाण्णव साली फेको पद्धत अ, आत्मसात केली, मदुराईला जाऊन ते शिकून आले. त्यानंतर फेको पद्धतीनं ऑपरेशन चालू झाली. मग सौरभ सर आल्यानंतर त्यात आणखीन सुधारणा झाल्या. तर फेको पद्धतीत ऑपरेशन केल्यामुळं अतिशय सूक्ष्म छिद्रातनं ऑपरेशन होतं, जखम अगदी छोटी असते आणि आता पेशंट लगेच तीन तासात घरी आपण सोडतो आणि लगेचच त्याला म्हणजे पट्टीची सुद्धा गरज पडत नाही. म्हणजे पेशंटला त्याचं ऑफिस वर्क असू दे किंवा वाचन असू दे किंवा टी व्ही पाहणं, हे सगळं काम अगदी चौथ्या पाचव्या दिवसापासून सुरू करता येतं. म्हणजे इतकी लक्षणीय क्रांती किंवा क्रांतिकारक बदल या ह्याच्यामध्ये झालेले आहेत. या याच पद्धतीनं डायग्नोस्टिक मशीन सुद्धा आम्ही त्या काळात एक्क्याण्णव ब्याण्णव साली आम्ही पेरिमेट्री वगैरे हे सुद्धा मॅन्युअली करत होतो. मॅन्युअल पेरिमीटर होतं त्यावेळी. मॅन्युअल पेरिमेट्रीच्या सहाय्यानं ते अ, त्याला एक अ, नकाशा असायचा, त्या नकाशावरती आम्ही ते डॉट्स पाडायचो आणि ते अ, सर मग सरांनी ते डॉट्स जोडून आम्ही दाखवायचो आणि मग ते पेरिमेट्री अ, अ, ग्राह्य धरली जायची. पण आता पेरिमेट्री सुद्धा अ, म्हणजे डायग्नोस्टिक मशीन्स जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा एकदम क्रांतिकारक बदल झालेले आहेत. सगळे कॉम्प्युटराइज्ड आता आलेले आहेत. त्यामुळं दृष्टी क्षेत्रातले बदल किंवा काचबिंदूमुळं काय परिणाम झालेत किंवा आता ओ सी टी वगैरे ह्यासारख्या अत्याधुनिक मशीन्समुळं तर काचबिंदू व्हायच्या आधी म्हणजे पुढ- पुढं जर त्यांना तसा त्रास होणार असेल तर ते आधीच आपल्याला अ, हे करता येतं, म्हणजे अ, पकडता येतं, डायग्नोस करता येतं. त्यामुळे लवकर त्यांची ट्रीटमेंट सुरू करता येते. याग लेझर वगैरे करून त्यांचं अ, याग पी आय करून आपण काचबिंदूची हे थांबवू शकतो. म्हणजे अ, तसं काही हे होणार असेल, धोका होणार असेल तर तो धोका आधीच टाळता येतो. इतकं म्हणजे अत्याधुनिक बदल झालेला आहे. शिवाय आता मोतीबिंदूच्या ह्याच्यामध्ये सुद्धा अ, खूप ॲडव्हान्स्ड अशी टेक्नॉलॉजी आता आलेली आहे. इमेज गायडेड ह्याच्यामध्ये ॲक्युरसी खूप अ, वाढते. म्हणजे ॲक्युरसी किंवा A I assisted cataract surgery जी आहे याच्यामध्ये सुद्धा अ, खूप अद्ययावत असं तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये ॲक्युरसी म्हणजे अ, काप घेण्याचं जे पद्धत आहे त्यात एकदम ॲक्युरेट. त्याच्यामुळं काय होतं, पोस्ट ऑपरेटिव्ह नंबर वगैरे जो येणार आहे तो अत्यंत म्हणजे येऊच नाही या पद्धतीनं अ, सगळं ते टेक्नॉलॉजी वापरली जाते. आणि हीच टेक्नॉलॉजी आता शिकण्याकरता, फेको टेक्नॉलॉजी किंवा फेको टिप्स शिकण्याकरता आपल्याकडं विदेशातनं सुद्धा डॉक्टर्स बरेच जण येत असतात. आता सतत आमच्या इथं बघितलं तर चार ते पाच विदेशी डॉक्टर्स सुद्धा आपल्याकडे शिकायला येत असतात आणि ते शिकून ट्रेन होऊन जातात. मग पुढचे आणि पुढचा लॉट येतो. अशा पद्धतीने देशी विदेशातले बरेच डॉक्टर्स ट्रेन होऊन इथून गेलेले आहेत. असा नंदादीपचा सगळा हा काळ आमच्या डोळ्यासमोरून गेलेला आहे. या चौतीस वर्षात सगळे झालेले बदल अ, बघितलेले आहेत आणि सगळे पॉझिटिव्ह आणि छान बदल आहेत. त्याचा फायदा प्रामुख्यानं पेशंटलाच होतो. पेशंट हा त्याचा प्रमुख बेनिफिशियरी आहे. धन्यवाद.